सगळी शेतं छान तयार झालेली आहेत. आणि दिवसभर काय होतं, कस्टमर असतं मसाल्याचं. तुम्ही तो आता मसाल्याचे व्हिडिओ बघतायत, तर मसाल्याचे काम चालू असतं. आणि मग शेताला जायला म्हटलं की मग होत नाही. सकाळी सकाळी यायचं होतं तर मीटिंग होती आज, आमच्या ग्रामसंघाची मीटिंग होती. मग तिथे पदाधिकारी आणि अध्यक्ष सचिव येत असतात समूहाचे. त्याच्यामुळे मग तिथे माझ्या कामाचं मला मला नाही ते कारण द्यायला आवडत की मला माझं काम आहे. कारण आपण जे काम हातात घेतलेलं असतं तिथे कारण सांगण्यात मलाही काही बरं वाटत नाही. त्याच्यामुळे मग मीटिंग झाली आणि नंतर मसाले झाले आणि त्यानंतर मस्तपैकी अशी शेताला विजिट. फार भन्नाट भारी वाटतं. पहिली गोष्ट तर फॅमिली मला बिझी राहायला आवडतं, सतत काहीतरी हाताशी काम हवं. आणि ओहो <laughs> बघा, चला कोण कोण खाणार आता जांभळं बरं. आता मला झाडावर जर चढता आलं असतं तर सोपं आहे तसं. मी प्रयत्न करते चढण्याचा, बघूया. आणि मी थोडीशी जांभळं तर नक्कीच काढणार आहे, थोडीशी तर काढणारच आहे. मला ना इथे शेजारची ताई राहते बघा, घर दिसतंय का तिथे? ते वाला जे घर आहे ना, त्या ताईने मीटिंगला आली तेव्हा सांगितलं, तिने मला 4-5 जांभळं दिली. म्हटलं या कुठे भेटली, तर ती बोलते की आपल्याच इथे शेतावरच आहेत. अगं बाई म्हटलं काय भन्नाट मजा, मस्त मेसेज दिला तिने मला. आणि मग आता अजूनही कांडप चालू आहे, थोडंसं आंबट चिंबट आहे पण ठीक आहे. ते पहा तिथे असं गच्च लगडलेलं आहे. आणि हे थोडा वेळ जास्त ठेवून, रात्रभर ठेवले आणि उद्या सकाळी जरी खाल्ले ना तरी फार छान लागणार आहेत. शक्यतो गावाकडं असं आहे की पाऊस पडल्यानंतर कुठलीच फळं खात नाहीत, जांभूळ ना करवंद ना आंबे, फार जपून, म्हणजे पाऊस पडायच्या आधीच सगळं खाल्लं जातं. तर फार छान आलेत, बघूया. मी एकतर मी एकटीच आहे आणि जर मी पडली ना झाडावर <laughs> तर मला आवाज तर देता आला पाहिजे की मी पडली, मला उचलायला या म्हणून. त्याच्यामुळे भीती वाटते खरं. आहे तसं सोपंच आहे. आणि ते ट्रॅक्टर वगैरे झालेलं आहे. आता इथे मला तिथे बघा साळीचा बेड टाकायचा आहे. आणि हे जे आहे ना बाजूने बऱ्यापैकी साप आहे यावर्षी, गेल्या वेळेस आपण साफ केलं होतं की जेणेकरून पावसामध्ये त्रास नाही झाला पाहिजे.
मज्जा. अगं बाई, हातात येणारी जांभळं तर काही कोणी ठेवलीच नाहीत बघा. दिसतायत का, दिसतायत का, दिसतायत का? आता कोण ठेवणार आहे बघा. जरी आपलं झाड असले तरी खाण्याची वस्तू आहे आणि कुणाला मोह आवरणार येतो तेव्हा. त्याच्यामुळे ते लोकांनी सगळे पाडून पाडून खाल्लेत आणि राहिलेत ते मला. तर आता कोणीतरी सोबत असायला हवं होतं खरं तर. फांदी मोडली आहे की काय बघूया आपण. आणि असं रुटीन असतं खरं तर. त्याच्यामुळे आता इथे पोरी आल्यात, पण त्या काय करतात कोणास ठाऊक झाडावर. त्यांनी काढून दिली पाहिजे खरं जांभळं. मी ना कोणाला तरी सोबत आणणार होती. फार सोपं झाड आहे, फार अवघड नाही आहे. मी जाऊ शकते. बघते तरी मी ट्राय करणार आहे. तुमच्याशी बोलणं चाललं आहे म्हणून. नाही तर मी झाडावर जाणार आहे आणि जांभळं काढणार आहे. आणि वर्षातून एकदाच असतात, त्याच्यामुळं ती दोन तरी पण खायचीच आहेत. मी जास्त खाईन पण कमीत कमी दोन. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जांभूळ खायला यायचं आहे. आणि त्या दिवशी जो व्हिडिओ आलेला आहे तर सगळे लोक फसलेले आहेत. तो जांभळाचा व्हिडिओ नाही, तो करवंदांचा आहे. ते मी तेव्हा करवंद जमा केले होते आणि आज मात्र खरं खरंच जांभूळ जमा केलेलं आहे. असं भन्नाट भारी.